गेली 15 वर्षांपासून अविरत अद्ययावत तांत्रिक शिक्षण देणारं ढाकणे शैक्षणिक संकुल, शेवगाव. ग्रामीण भागातील मुलांच्या आयुष्यात नवी क्रांती घडवण्यासाठी परिश्रम घेत असलेल्या ढाकणे शैक्षणिक संकुलामध्ये विविध अभ्यासक्रमांसाठी आता प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. इथे समाजभूषण एकनाथराव ढाकणे college of engineering degree आणि डिप्लोमा, त्याचबरोबर सुनीताताई एकनाथराव ढाकणे कॉलेज ऑफ मॅनेजमेंट म्हणजेच MBA आणि समर्थ औद्योगिक प्रशिक्षण म्हणजेच ITI या संस्थेत शेकडो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. क्वालिटी शिक्षणाबरोबरच प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, त्याच्या प्रगतीवर भर, सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून कलागुणांना वाव, विविध खेळांसाठी विस्तीर्ण क्रीडांगण, क्रीडा स्पर्धा, टेक्निकल इव्हेंट्स, उत्कृष्ट निकालाची परंपरा, विद्याविभूषित आणि अनुभवी शिक्षक, हजारो पुस्तकांची ग्रंथसंपदा असलेलं ग्रंथालय, AICTE मानांकनानुसार अद्ययावत सर्व उपकरणांसहित सज्ज प्रयोगशाळा, अभ्यासक्रमानुसार थिअरीबरोबरच प्रॅक्टिकल प्रशिक्षण, 100हून अधिक कंपन्यांशी सामंजस्य करार, ट्रेनिंग आणि प्लेसमेंट सेल अंतर्गत कॅम्पस इंटरव्ह्यूचं आयोजन, सुरक्षित वसतिगृह, संपूर्ण वायफाय कॅम्पस, CCTV यंत्रणा, बस सुविधा, जिमखाना, शासकीय नियमानुसार सर्व पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, शासकीय नियमानुसार विद्यार्थिनींना ट्युशन फी माफ, त्याचबरोबर मुलींच्या सुरक्षिततेची विशेष काळजी. तेव्हा पालक आणि विद्यार्थ्यांना वाट कसली पाहताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि उज्ज्वल भविष्याची वाट निवडा. संपर्क: समाजभूषण एकनाथराव ढाकणे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग डिग्री आणि डिप्लोमा, सुनीताताई एकनाथराव ढाकणे कॉलेज ऑफ मॅनेजमेंट म्हणजेच MBA आणि समर्थ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, राक्षी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल 9890281628 आणि 7798555999.